झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भ्रष्ट ठेकेदार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
भ्रष्ट ठेकेदार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
टक्केवारी पद्धत बंद करा.
बंद करा, बंद करा.
भ्रष्टाचार बंद करा.
बंद करा, बंद करा.
शहादा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर आदिवासी संघटनांचे एकदिवसीय ठिय्या आंदोलन संपन्न. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे शहादा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आले. रस्त्यांच्या कामातील अपूर्ण, प्रलंबित कामे, भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाई तसेच गुणवत्तापूर्ण कामांसाठी ठेकेदारांची निवड या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा आणि भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सार्वजनिक बांधकाम विभागास विविध मागण्या सादर केले. यामध्ये धडगाव तालुक्यातील विविध रस्त्यांचे कामं त्वरित सुरू करणे, ठेकेदार हेमलता शितोळे यांच्या कामांची चौकशी करून काळ्या यादीत समाविष्ट करणे तसेच ठेकेदारांच्या भ्रष्टाचारावर कारवाई करणे या मागण्यांचा समावेश होता. आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने आदिवासी क्रांती दल, एकलव्य आदिवासी क्रांती दल, दलित बहुजन सामाजिक पदाधिकारी आणि अन्य सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली, ज्यात टक्केवारी पद्धत बंद करा, भ्रष्टाचार हटाव, नंदुरबार जिल्हा बचाव आणि काळ्या यादीतील ठेकेदारांना कामे द्या अशा घोषणा देण्यात आल्या. शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाने लेखी पत्र देऊन आंदोलन मागे घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन संपले.
बोगस कामं करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका व प्रलंबित रस्त्यांची कामं तात्काळ पूर्ण करा या मागण्यांसाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा समोर बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेना अशा आदिवासी संघटनांतर्फे इथं ठिय्या आंदोलन करत आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की कालापाणी ते हेंगलापाणी हा 5 किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. या गावातील लोकांसाठी रस्ता नसल्यामुळे येथील ग्रामस्थ गाढवावरून मालाची वाहतूक करत आहेत. गरोदर महिलांना ॲम्ब्युलन्स मधून दवाखान्यात नेत आहेत. 10 दिवसापूर्वी दवाखान्यात नेत असताना याच रस्त्यावरती एका अर्भकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, म्हणून हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे. त्यानंतर सौ हेमलता शितोडे पाटील या ठेकेदाराने रस्त्यांची निकृष्ट कामं केल्याबद्दल व अनेक रस्त्यांची कामं घेऊन कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल त्यांना काळ्या यादीत टाका, त्यांची कामं अन्य चांगल्या ठेकेदाराकडून करून घ्या, त्यांना यापुढील एकही ठेका देऊ नका, अशी आमची दुसरी मागणी आहे. त्याच्यानंतर धडगाव तालुक्यातील जो जरली फाटा ते बहागाया या कामाची, रस्त्याच्या कामाची निकृष्ट जे काम झालंय त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. शहादा तालुक्यातील दरा ते दराफाटापर्यंतच्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. कुसुमवाडा ते फतेपूर या निकृष्ट रस्त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील जे एक वर्षापूर्वीपासून रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे टाकून ठेवलेले आहेत, असे रस्ते तवडाई ते अंबापूर, मसावत ते सुलतानपूर हे रस्ते तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील मंदाणा ते जावदा, मंदाणा ते लंगडी, मंदाणा ते दुधखेडा, त्यानंतर कोडपांढरी ते टाकणी, शहाणा ते बोरपाडा फाटा, मोतराडा, मंदाणा ते लंगडी, शहाणा ते लंगडी असे जे प्रलंबित रस्ते आहेत ते रस्ते तात्काळ पूर्ण करा. आणि या बांधकाम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो, टक्केवारी चालते, ही टक्केवारी पद्धत कायमचीच बंद करा, टक्केवारी घेणाऱ्या ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा. अशा एकूणच मागण्यासाठी आम्ही या आदिवासी संघटनांतर्फे इथं आज ठिय्या आंदोलन छेडलेलं आहे. प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे, त्याच्यावरती त्यांनी कारवाईबाबतही लेखी पत्र आम्हाला दिलेलं आहे. प्रशासनाला आमची यानंतर एक सूचना राहील की आमच्या जिल्ह्यामध्ये याच्यापुढे कोणत्याही ठिकाणी बोगस कामं आम्ही आदिवासी कार्यकर्ते खपवून घेणार नाही. नक्कीच त्यांच्यावरती जे बोगस कामं करतात त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, चांगले व टिकाऊ रस्ते झाले पाहिजे, अशी आमची या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधवांना, लोकांना जाहीर आवाहन करतो की आपण रस्त्याच्या कामाच्या बाबतीत लक्ष देत नाही म्हणून हे ठेकेदार व अधिकारी आपला गैरफायदा घेतात, रस्त्याचे निकृष्ट काम करून घोटाळा करतात, भ्रष्टाचार करतात आणि रस्ता चिरकाल टिकत नाही, तो 1-2 महिन्यात उखडून जातो. म्हणून गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती राहील की तुमच्या गावाचा रस्ता जर कोणताही ठेकेदार करत असेल तर तुम्ही जातीने लक्ष द्या, चांगलं काम करून घ्या आणि चांगलं काम होत नसेल तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही कळवा. नक्कीच आम्ही त्याच्या विरोधामध्ये अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरू आणि हा भ्रष्टाचार आपण थांबवू आणि चांगले रस्ते होण्यासाठी आपण प्रशासनाला बी मदत करू आणि आपण आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून चांगले रस्ते बनवण्यासाठी प्रयत्न करू. जय बिरसा, जय आदिवासी.
आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर या संघटना मिळून जो आंदोलनासाठी इथे बसलो होतो, कारण नेहमी कुठेतरी रस्ते चांगले व्हायला पाहिजे, कुठेतरी दळणवळण चांगले सुरू व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. आज आम्ही जर कधी इथं आंदोलन केलं असतं, या डिपार्टमेंटने आजपर्यंत लक्ष नाही दिलं असतं, कारण वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा आम्हाला इथं रस्त्यावर उतरत असेल तर आमचा संघर्ष कशासाठी, कोणासाठी आहे? आणि कुठेतरी या ठेकेदारांना या पाठीशी घालतायत डिपार्टमेंट. यांनी आता आम्हाला पत्र दिलंय की जो पण ठेकेदार असेल त्यांना यांनी नोटीस दिले. आता काही दिवसात बघू आम्ही किती चांगले कामं होत आहेत, किती रस्ते दुरुस्ती होत आहेत, किती प्रलंबित पल्ले ते होत आहेत. नाहीतर जर या डिपार्टमेंटने लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही बिरसा फायटर व भारत आदिवासी संविधान सेना फार मोठं आंदोलन करणार या नंदुरबार जिल्ह्यात, कारण आदिवासी जिल्हा आहे म्हणून हे सर्व इतर समाजाचे जे ठेकेदार आहेत ते कशा पण पद्धतीने एकदम खराब कामं करतायत, कारण यांना कोणी बोलणार नाही. कोणी एखादी तक्रार देतात तर त्या तक्रारवरती डिपार्टमेंट पण दुर्लक्ष करतंय. परंतु जे आम्ही आंदोलनाला बसले होते, कुठेतरी आमच्या आंदोलनाच्या पाठपुराव्यामुळे या डिपार्टमेंटचे डोळे उघडलेले आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात जर या रस्त्यांचे कामं नाही लवकरात लवकर होणार.
मित्रांनो, आज बिरसा फायटर्स आणि भारत आदिवासी सेना यांच्या मार्फत जे ठिय्या आंदोलन त्याचा पुकारण्यात आलं, याच्यामध्ये फक्त शहादा तालुक्याचा मुद्दा नाही, शहादा आणि धडगाव, परंतु पूर्ण जिल्हा आदिवासी असल्यामुळे जे काही ठेक्याचे कामं चालतात तिथं त्यांचा दर्जा त्यांनी राखला पाहिजे, तो दर्जा राखला जात नाही. म्हणून इथं हे जे रस्त्यांचे नावं दिलेली आहेत याच्याबद्दलचे निवेदन इथले आपले जे डेप्युटी साहेब आपले वडील साहेब आहेत आणि जगताप साहेब आणि धडगावचे सांगळे साहेब आणि त्यांचे सगळे जे ज्युनियर इंजिनियर आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी यांच्यासोबत चर्चा करून आपल्या बिरसा फायटर्सचे सुशील भाऊ आणि भारत आदिवासी सेनाचे, आपले संविधान सेनाचे सतीश भवन, त्यांची पूर्ण टीम याच्यासोबत यांनी जे आंदोलन पुकारले, हे खरं म्हणजे लोकांचा प्रश्न आहे हा. आणि लोकांनी त्या भागामध्ये आता जे जे रस्ते यांनी सांगितले आहेत, खरं म्हणजे हे 3 वर्षापासून ते प्रलंबित रस्ते आहेत आणि त्यांच्या अजूनपर्यंत काम झालेलं नाहीये आणि ज्यांचं काम झालेलं आहे ते एकदम बोगस आणि निकृष्ट प्रकारचे आहे. ते याची दखल आपल्या जो एसी आहे, जो 3 जिल्ह्याच्या 5 जिल्ह्याचे जे बॉस आहे नाशिकच्या, जो इथं फक्त येऊन येऊन जातो आणि टक्केवारी घेऊन जातो, अशा अधिकाऱ्यांनी त्यांच्या हे जे काही कर्मचारी आहेत, त्यांच्या अधिकारी आहेत, यांना जाब विचारला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी आता जे आपल्याला त्यांनी निवेदन दिलेलं आहे, त्यांनी जे आपल्याला त्यांनी जे सांगितलेलं की आम्ही तुमच्या सगळ्या ज्या काही सूचना आहेत त्या आम्ही ग्राह्य मान्य करतो, त्यांनी लेखी दिलेलं आहे. परंतु हे जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये बिरसा फायटर्स आणि भारत आदिवासी संविधान सेना हे मोठं उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. परंतु याच्या पुढे खराब आणि निकृष्ट दर्जाची कामं खपवून घेतली जाणार नाही, हे यांनी लक्षात घ्यावं. नाहीतर आमचे कार्यकर्ते त्यांच्या जागेवर बंदोबस्त करतील, त्यांनी हे पण लक्षात घ्यावं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, शहादा, नंदुरबार.